प्रतिबिंब जनमानसांचे.
घोडेगाव जनावर बाजार ठप्प, बजरंग दलाच्या भूमिकेमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं सावट. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या घोडेगावच्या जनावरे खरेदी विक्री बाजारावर यंदा संकट कोसळलं आहे. परराज्यात जनावरे घेऊन जात असलेल्या व्यावसायिकांना अडवून त्यांच्या वाहन चालकांवर मारहाण केल्याच्या घटनेमुळे व्यापारी वर्गामध्ये भीती आणि चिंता पसरली आहे. बजरंग दलाशी संबंधित काही पदाधिकाऱ्यांनी या जनावरांच्या वाहतुकीस विरोध दर्शवून कारवाईचा पवित्रा घेतल्यानं बाजारपेठ पूर्णतः कोलमडली आहे. या प्रकारामुळे घोडेगावच्या बाजारात व्यवहार ठप्प झाले असून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान व्यापाऱ्यांच्या माथी फोडले जात आहे. आज 25 जुलै रोजी त्रस्त व्यापाऱ्यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर आपल्या व्यथा मांडत सरकार आणि पोलीस प्रशासनाकडे तत्काळ हस्तक्षेपाची मागणी केली. जनावरांची कायदेशीर खरेदी विक्री करत असताना आमच्यावर संशय घेतला जातो आणि मारहाण केली जाते, हा कोणता कायदा आहे, असा संतप्त सवाल व्यापाऱ्यांनी उपस्थित केला.
लक्ष्मण बाबुराव ससे.
कुरेशी समाजाने जो निर्णय घेतला आहे याचा काय नेमका परिणाम झाला?
कुरेशी समाजाने जो निर्णय घेतला ते एकदम योग्य आहे. का हे जे टुकार लोक आणि पोलीस लोक यांनी जी हे समाजाला तकलीफ द्यायचं काम चालू झालं, ह्या तकलिफीचा परिणाम आहे ना शेतकऱ्यावर आणि व्यापाऱ्यावर बसला. शेतकरी म्हणजे हातबल झालेला आहे. एवढ्या महागाचा ऊस आणायचा आणि त्या जनावराला घालायचा, खाट्या जनावराला, ही गोष्ट परवडण्यासारखीच नाही. त्याच्यामुळे सरकारने याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. पोलिसांनी यांना संरक्षण द्यायच्याऐवजी पोलिसच हप्ते घेतात, पोलिसच पैसे घेतात, पोलिसांनी पैसे घ्यायचे, ड्रायव्हरला हानमार करायची.
टुकार जवळ धरायचे.
हे टुकार लोकांनी आणि पोलिसांनी, टुकारा इतकंच पोलिसांचा सुद्धा त्रास आहे. म्हणजे मी स्वतः गेलो, 50-50 हजार रुपये, 10-10 हजार रुपये पोलीस लोक घेतात, गाड्या सोडून देतात, पुढं परत टुकारांनी गाडी धरायची.
तुकार म्हणजे कोण नेमकं?
टुकार म्हणजे आता हे कोणते बजरंग दल हे ते जे, आज तुम्ही गावरान गाईबद्दल जर काही गाडी जर धरली तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ उलट टुकारांना किंवा डिपार्टमेंटला पाठिंबा देऊ आम्ही. पण जर्सी जाणार किंवा म्हशी याला धरण्याचा काही एक अधिकार नाही. सरकारने त्या गोष्टीला परवानगी दिलेली, त्या गोष्टी म्हणजे थांबवल्या नाही पाहिजे ना. याचा परिणाम काय होतो, दूध धंद्यावर खूप मोठा परिणाम झाला.
दूध धंदा सगळ्या धंद्यावर परिणाम झाला.
आता लोकांनी इतक्या महाग भाकडा घेतल्या, ते भाकडा म्हशीचं पुढं करायचं काय? आमच्या आता माझ्या गोठ्यामध्ये 4 खाट्या म्हशी, आता ते जर विकले तर मला ताण्या म्हशी आणता येते, ते जर नाही विकल्या ताण्या म्हशीला पैसे आणायचे कुठून? कारण काय होतं, ज्यावेळेस आपण खाटी म्हैस काढितो त्यावेळेस ताण्या म्हशीचे पैसे भरायला थोडा आधार येतो, आणि तो जर नसेल ह्या कुरेशी समाजाने जर ते जाणार जर घेतले नाही तर मग ह्या जाणाराचं करायचं काय? मग सरकारने तरी हे जाणार घ्यायला पाहिजे कमीत कमी. खाट्या म्हशी सरकारने घ्यावा त्यांनी.
आता शेतकरी म्हणून काय मागणी काय राहील?
शेतकरी म्हणून ही मागणी फक्त एवढीच आहे की हे चालू झालं पाहिजे, जर्सी जाणार आणि म्हशी याला अडवणूक नाही केली पाहिजे, एवढीच विनंती.
माझं नाव अनिल वैरागर, घोडेगाव इथला प्रॉपर आहे आणि व्यवसाय माझा कालवडींचा व्यापार आहे. तर आता साहेब असं कंडिशन झालेलं आहे, आज पाहता आज संपूर्ण मार्केट आहे ना, आज संपूर्ण घोडेगावचं मार्केट एकदम ठप्प आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांना आहे ना अजिबात गिराईक नाहीये, अजिबात शेतकरी मित्रांना गिराईक नाहीये. मार्केट एकदम शांत आहे, स्लॅक आहे. कुठल्याही प्रकारची खरेदी विक्री मार्केटमध्ये होऊ नाही राहिली. लांबून जे शेतकरी मित्र आमच्याकडे कालवडी खरेदीसाठी येतात त्या लोकांना काय होऊ राहिले, बजरंग दलचे लोक त्यांची अडवणूक करू राहिले आणि त्यांची अडवणूक केल्यामुळं काय होतं, हे लगेच 10-20 हजार रुपये घेऊन तोडपाणी करतात आणि मग त्यांची गाडी पुढे काढून देतात. याच्यामुळे काय होतं, आम्ही भरपूर कालवडी स्वस्त देण्याचा प्रयत्न करतो शेतकरी मित्रांना, पण कुठं त्यांची गाडी धरल्याच्या नंतर एक 10-20 हजार रुपये त्यांना घालावं लागते. त्याच्यामुळे शेतकरी कसा थोडासा विचार करू राहिला, बाजारात जावा का नाही जावा. आणि जरी गेलो तर कारवडी लागवडीच्या मापच्या कालवडी जर घेतल्या आणि आपली कदाचित गाडी धरली तर कमीत कमी आपल्याला 10-5 हजार रुपये त्या लोकांना द्यावं लागतील. त्याच्यामुळे शेतकरी वर्ग बाजारात नाहीये. आणि राहिली गोष्ट आपल्या कुरेशी समाजाची, तर ज्या गाई, भाकड गाई, म्हशी किंवा काय XYZ असेल, आपल्या गावरान गायाचं तुम्ही 100% करा, ती गौमाता आहे, तिचं आम्ही संपूर्ण त्या गोष्टीचं प्रोटोकॉल आम्ही पालन करतो. पण काय आहे, ज्या गायी काहीच कामाच्या नाहीत, म्हणजे पूर्ण त्यांचं वय झालं, त्याच्यानंतर भाकड झाल्या, त्या दूध पण द्यायना, गाभण पण राहना, असे शेतकरी मित्र काय करायचे, जी गाय 80,000 रुपये किमतीची ती आपल्या कुरेशी समाजाला एक 20, 25, 30 हजार रुपयापर्यंत द्यायचे आणि 30,000 रुपयाची गायीत आणखीन 10-20 हजार टाकायचे आणि 50-50 हजार रुपयाची एक चांगली दुभती गाय, जेणेकरून 20 लिटर घरी गेल्याच्या नंतर दूध काढेल, अशी गाय आपल्या शेतकरी मित्र मार्केटमध्ये घ्यायला यायचे. मग असे काय राहायची, ही चेन राहायची, संपूर्ण शेतकरी वर्ग मार्केटमध्ये यायचा, माल घ्यायचा. याच्यामुळे काय व्हायचं, बाजारात भरपूर प्रमाणात गिराईक राहायचं. पण आज गेले 15-3 वारापासून अजिबात बाजारात मार्केटमध्ये गिराईक नाहीये. यास आपल्या सरकारला मी विनंती करतो का काहीतरी निर्णय तुम्हीच घ्या. शासनाच्या वतीने असा निर्णय झाला पाहिजे का गावरान गायला तर ते गौमाता आहे, तिला शासनाने अजिबात कुठल्याच प्रकारे कुठं काय म्हणजे काय वाटलं तर 100% तुम्ही कारवाई करा. पण ज्या गाई भाकड गाई जर्सी गायांना हे आता काय काय आम्ही बाजारात कंटिन्यू राहतो, काही काही दर हप्ते बाजारात 50 ते 60 वासरं जे अंतुले म्हणतो ना आपण जर्सी गायचे गोरे, ते मुक्त सोडून देऊ राहिले, लोक सोडून देतात आणि पळून जातात. मग आता त्या जनावरांचं करायचं काय? आमची मार्केट कमिटी सुद्धा भरपूर कटाळून गेलेली, लोकांना वारंवार अलाउशिंग करते काही इथं बाबा नो हे गोरे सोडू नका काय नका, पण आता काय शेतकरी आणतात, गपचूप सोडून जातात आणि पळून जातात. मग अशा जनावरांचं काय करायचं, असं शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे.
वगैरे राहणार श्रीरामपूर. आपल्याकडे बाहेरच्या राज्यातून लोक खरेदी गाय घेण्यासाठी येतात.
ह्या लोकांना इतकी तकलीफ होऊ राहिली का मांडीवरच्या गाय बजरंग दलवाले बळच अडवून त्यांच्याकडून पैसे लुटमार करू राहिले. तुम्ही गाया धरा, कोणत्या धरा, ज्या रिकाम्या आहेत त्या गाया धरा, आमचा त्याला विरोध नाहीये. पण तुम्ही चांगल्या गायांना तुम्ही विरोध का गाय धरून बांधू राहिले साईडला? काय कारण याचं बांधायचं? हा?
गावरान गाय धरा.
गावरान गायला आमचा विरोध नाहीये. हा, पुढे गेला का यो बजरंग दलवाले, त्याच्या पुढे गेला का तो बजरंग दलवाले, काय कारण यांचं? हा, सरकार झोपलेलं आहे का? हा?
या संपूर्ण प्रक्रियेमुळे नेमकं आता अर्थव्यवस्था कशी ठप्प झाली?
एकदम ठप्प होऊन गेली. आज ओला ढाल करायला सुद्धा लोक बाहेरचे लोक येऊन राहिले आज, नाही तर आज या बाजारामध्ये गाया एक सुद्धा राहत नव्हती, पण आज गाय जशा जशा पडेल. तुम्ही पहा, ज्या गाया खालचे जे वासरे, पहिला शेतकरी काय करायचा, इकडून तिकडून नेत होते कोणी बी त्याला, पण आज ते अक्षरशः गावात सोडून देऊ राहिले. मग ते बजरंग दलवाल्याच्या घरी नेले पाहिजे ते वासरं ते.
बाजारमध्ये पण सोडून देऊ
हा, बाजारमध्ये सुद्धा सोडून देऊ राहिले ते.
देऊ राहिले.
तर सरकारकडे मागणी काय आहे?
सरकारकडे मागणी आहे आमची का हे बाजारामध्ये ज्या गाया आहे, दुधाच्या गाया, त्या अडवल्या नाही पाहिजे. बरोबर आहे, जे हमालीवरच्या गाया अडवल्या नाही पाहिजे. बर, जी रिकामी गाय आहे तिला आमचा विरोध नाहीये, बस आमचं एवढंच म्हणणं आहे.
जी समजा जी गाय फेल झालेली गाय होती ती जात होती, तिची जागा आता रिकामी नाही होऊ राहिली. हा, जे बाळ झालेले ते बाळांना कोणी घ्यायना.
ते कोण घ्यायचं ते गाय?
मग आता लोक सोडू राहिलेत आता रोडवर, रोडवर सोडू राहिलेत ना आता.
ते जनावर कोण घ्यायचे?
हा, मग आता रिकामी झालेले जनावर मग आता कोणी सोडून देऊ राहिलेत आता गावानी सोडून.
जे निकामी झालेले जनावर
हा, कोण घेऊ राहिले त्यांना? काय करणार आहे शेतकरी सांगा ना तुम्ही.
सरकार
गेल्या 20-22 वर्षापासून जनावरे खरेदी विक्रीचा, जर्सी गाय खरेदी विक्रीचा, दुधाळ गाय खरेदी विक्रीचा व्यवसाय आमचा. तर आता ह्या महिन्यापासून काय झालंय, महिना दोन महिन्यापासून ज्या व्यालेल्या गाय येतात त्या पण समजा बाहेर गिऱ्हाईक घेऊन चाललं तर त्या रस्त्याने थांबवल्या जातात, त्याची खात्री केली जात नाही आणि त्याला ती अडवणूक होऊ लागली बाबा. त्याच्यामुळे बाहेरचे जे कस्टमर शेतकरी गिऱ्हाईक ते यायचे एकदम बंद झाले. आजच्या बाजाराची परिस्थिती अशी आहे, मागच्या वेळेस जवळजवळ 10 गाड्याला शेतकरी बाहेरचे आले होते, आज एक पण आलेला नाही. लोक घाबरायला लागले, गाड्या थांबवतात, गाड्या चौकशी होत नाही, असं ते हे चाललं. त्यांनी चौकशी केली पाहिजे, जर काय चुकीचे असेल तर त्याला थांबवलं पाहिजे. गाय व्यालेली गाय दिसते, वासरू दिसतंय आणि ते पण गाडीला हे करून शेतकऱ्याला धरून मारहाण व्हायला लागली. त्याच्यामुळे ते शेतकरी सगळे घाबरायला लागले, शेतकरी वर्ग यायला नको म्हणतात. आजच्याला एक पण म्हणजे गाय नकोच म्हणतात, गाय घ्यायलाच नको म्हणायला लागले लोक. सगळ्या गाय आता शेतकऱ्यांनी जे व्यापाऱ्यांनी आणल्या त्या विकायच्या कमी झाल्या वेळ. दलवाले जे आहेत, त्यांनी चौकशी केली पाहिजे बाबा, हे खरंच कोणत्या आपण शेतकऱ्यांनी गाय चालवली का चुकीची, याला काय आहे, ते सगळी चौकशी झाली पाहिजे, पण ती होत नाही.
आता शासनाकडे मागणी काय आहे?
मागणी अशी आहे बाबा, हे व्यवस्थित सगळं खात्रीशीर पाहिलं पाहिजे. कोण नेमकं गोसेवकाच्या नावाखाली दुसरं कोण गाडी थांबवत आहे का, त्याची चौकशी पोलिसांनी केली पाहिजे, ते पाहिलं पाहिजे. ते नाही होत आणि कोणी गाडी थांबवायला लागलं, कोण चौकशी समोरच्याच विचार नाही, काय नाही. आता कालच्याला जवळजवळ 6 गाड्या थांबवल्या होत्या, सगळे शेतकरी होते आणि 10-10 20-20 वर्षापासून व्यापार करणारे व्यापारी होते, त्यांना मारहाण झाली. मग ते आता सगळ्यांनी ठरवलं की ते म्हणते आम्ही येत नाही बाहेरून इथं गाई खरेदीला.
डॉक्टर माऊली शिंदे, घोडेगाव.
सगळ्यात महत्त्वाचं, हे जे लोक गाड्या वगैरे धरतात वगैरे, हे त्यांना हे नसतं, माहिती पाहिजे की ही गाय गाभण आहे, खाली आहे, काय आहे, हे महत्त्वाचं. बजरंग दलाचं ते एक महत्त्वाचं आहे. आणि गावरान जनावर जे आहे त्याच्यावर कायदा असणं गरजेचं आहे. पण जर्सीचं काय करायचं आहे? जर्सीचे जे आहे त्या हे काही कामाच्या राहत नाही. नंतर वयस्कर झाले किंवा आजारी पडले असले, कामाचे नसले तर त्यांचं काय करायचं? त्याचे विल्हेवाट एकोणीसशे लोक वगैरे लावायची त्याची आणि ती सर लावली जायची त्यांची. त्याच्या बदल्यात त्या शेतकऱ्याला पैसे भेटले जायचे. ते सरकारने याच्यावर उपाययोजना काय केली पाहिजे? सगळ्या ज्या गावरानला ठीक आहे, गावरानचं कायद्यात तरतूद आहे, ठीक आहे, पण जर्सीसाठी हे शिथिल करणं गरजेचं आहे.
ह्या जनावर बाजार लोक एक पोलीस लोक हे गाड्या धरते येऊ देत नाही. निकामी जनावरांचे करायचं काय आहे? 4000 रुपये टनाचं मग जनावराला ऊस घालायचा हा परवडत नाही.
मग आता काय नुकसान होत आहे नेमकं?
नुकसान मग व्यापाऱ्याची नुकसान आणि शेतकऱ्याची नुकसान होऊ राहिली.
आता काय पुढची भूमिका काय राहणार?
पुढची हे चालू व्हायला पाहिजे नाही. निकामी गावरान जनावर तुम्ही सोडून द्या ना. हे जर्शी बिरशी हे बाकी जाऊ द्या, हे गेले तरी चालते ना, पण हे गावरान जनावर तुम्ही धरले हे सोडून द्यायचे, बाकी हे बाकी सुरू करायचे.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.